ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
गुढीपाडवा आणि ईदच्या पार्श्वभूमीवर अप्पर पोलीस अधीक्षकांकडून बाजारपेठेचा दौरा. गुढीपाडवा सण जवळ येत असल्याने आणि रमजान महिन्याचा शेवट जवळ येत असताना ईदच्या तयारीसाठी बाजारपेठांमध्ये ग्राहकांची गर्दी वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी काल मालेगाव शहरातील किदवाई रोड परिसराचा दौरा केला. पोलीस निरीक्षक संजय सानप यांच्यासह त्यांनी बाजारपेठेतील परिस्थितीचा आढावा घेतला आणि विक्रेते तसेच ग्राहकांशी संवाद साधला. किदवाई रोड हे मालेगावातील मुख्य बाजारपेठ क्षेत्र आहे आणि सणासुदीच्या हंगामात येथे प्रचंड गर्दी असते. भारती यांनी काही दुकानांमध्ये जाऊन विविध वस्तूंच्या किमतीची माहिती घेतली आणि रमजान महिन्यात व्यवसाय कसा चालला आहे याचीही चौकशी केली. 2022मध्ये पदभार स्वीकारल्यापासून भारती यांनी सामान्यांशी सुसंवाद राखण्यावर भर दिलाय आणि कालचा बाजारपेठेतील दौरा हा त्याच प्रयत्नाचा एक भाग होता. या दौऱ्यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे आणि पोलिसांवरील विश्वास वाढलाय. जातीय सलोखा आणि शहरात शांतता राखण्यासाठी विविध उपक्रमाद्वारे अनिकेत भारती नेहमीच प्रयत्न करीत असतात. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल विशेष आदर आहे. त्यांच्या कार्यकाळात मालेगाव शहरामध्ये व पोलिसांमध्ये योग्य समन्वय साधण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. त्याचाच एक भाग म्हणून नियमित पत्रकार व पोलिसांची भेट घडवून आणणे, प्रत्यक्षात पत्रकारांशी संवाद साधणे, शहरातील विविध गोष्टींवर चर्चा घडवून त्यातील सकारात्मक तोडगा काढणे, विविध सामाजिक संघटना, जातीय संघटना, धर्मगुरू यांच्याशी नियमित संपर्क ठेवून शहरातील कायदा व सुव्यवस्था कशी अबाधित राहील यासाठी त्यांचे प्रयत्न वाखाणण्याजोगे आहेत. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.